पाकिस्तानच्या I S I साठी हेरगिरी केल्याचा आरोप एकाला होता आणि त्यामध्ये त्याची अटक झाली आहे. उत्तर प्रदेशमध्ये A T S ची मोठी कारवाई पाहायला मिळते. उत्तर प्रदेशच्या रामपूरमधल्या शहजाद नावाच्या व्यक्तीला अटक केली आहे. A T S ने मोठी कारवाई केली आहे. पाकिस्तानसाठी हा सुद्धा हेरगिरी करत होता. आता पाकिस्तानसाठी हेरगिरी करणारे समोर येत आहेत. युद्धाच्या पार्श्वभूमीवर यांची अर्थात महत्त्वाची भूमिका आहे. शहजाद हा भारत पाकिस्तान सीमेवरून वस्तूंची तस्करी करायचा आणि या तस्करी दरम्यान त्याचे मोबदला म्हणून पाकिस्तानी सैन्याला माहिती पुरवायचा. याच तस्करीच्या कव्हरचा वापर करून I S I एजंटला संवेदनशील माहिती त्यांनी दिली होती असा आता आरोप केला जातोय आणि हा सुद्धा पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. शहबाजनं भारतीय सिम कार्ड देखील तयार केलं होतं आणि हेरगिरीसाठी उत्तर प्रदेशामध्ये काही व्यक्तींना पाकिस्तानात त्यांनी पाठवलं होतं अशी सुद्धा माहिती मिळते. अत्यंत धक्कादायक माहिती आहे. ज्योती मल्होत्रा नंतर प्रियंका आणि प्रियंका नंतर उत्तर प्रदेशामधून एक हेराला अटक केली आहे भारतानं. आता पाकिस्तानच्या मुसक्या आवळायला सुरुवात केली आहे.